रत्नागिरी जिल्ह्याचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे राज ठाकरे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत, अशा प्रतिक्रिया मनसेमधून उमटत आहेत. उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचे सचिव सचिन गायकवाड यांनी आम्ही पक्षप्रमुखांच्या सोबत आहोत असं त्यांनी सांगितलं आहे.
रत्नागिरी उत्तर रत्नागिरी जिल्ह्यामधील कोणीही महाराष्ट्र सैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी कुठेही गेलेले नाही आहेत. ते रा सन्माननीय राजसाहेबां राजसाहेब ठाकरेंसोबतच आहेत आणि ह्याच्यापुढे देखील राहतील. आम्ही असं त्यांना शब्द देखील देऊन आलो आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय राजसाहेबांना आम्ही मागच्या पंधरा दिवसापूर्वी स त्यांची भेट घेतली. त्यावेळी आम्ही सर्वांनी मिळून दापोलीपासून ते रत्नागिरी लांज्यापर्यंत, ते मंडणगड ते लांजापर्यंत सर्व रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक तिथे स्वतः उपस्थित राहून त्यांना सांग शब्द दिलेला आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी कुठेही कोणासोबत गेलेला नाही आहे. तो तुमचा समर्थक आहे, तुमच्यासोबत राहणार, आजही राहणार, उद्याही राहणार आणि प मागेही राहणार. आणि ह्या आणि दापोली तालुक्यातील एकही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पदाधिकारी व मा महाराष्ट्र सैनिक कुठेही गेलेला नाही आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हा बुरुज कायम बांधलेला कायम राहणार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मंडणगड व दापोली आणि खेड आणि चिपळूण आणि गुहागर ह्या पाचही तालुक्यातले कोणतेही महाराष्ट्र सैनिक कुठेही गेलेले नाही आहेत. कुणी काही बोलले असतील नव्वद टक्के तो नव्वद अठ्ठ्याण्णव टक्के जातो असं कुठेही झालेलं नाही आहे. आम्ही ह्यापुढेही राजसाहेबांचे राजसमर्थक म्हणून काम करत राहणार आणि ह्याच्यापुढे ज्यावेळेस राजसाहेबांना भेटून आल्यानंतर आम्ही सातत्याने पक्षबांधणीचं काम चालू केलेलं आहे. जी जबाबदारी बी आम्हाला जी भेटेल ती आम्ही जबाबदारी स्वीकारू आणि नवीन नेतृत्व जे कोणी देतील त्याचं देखील आम्ही ह्या ठिकाणी सन्मान करू की तो नेतृत्व सन्माननीय राजसाहेबांनी दिलेला असेल आणि त्याचं काम आम्ही करू. अ म्हणजे विश्वसनीय आम्ही काम करून दाखवू. जी ताकद जी पूर्वी होती त्याच्यापेक्षा दुप्पट ताकद आम्ही या ठिकाणी करून दाखवू असा आमचा विश्वास आहे आणि असा शब्द देखील आम्ही सन्माननीय राजसाहेब ठाकरेंना देऊन आलेलो आहे.